श्रीमंतीचा माज नका लय दाखवत जाऊ ना. ह्या श्रीमंतीला देव वाचवू शकले नाहीत ना राक्षस. तुम्हाला माहिती आहे का, जगात जर सगळेच श्रीमंत कोण असेल तर फक्त दोघच होते. राक्षसापैकी म्हटलं तर रावण. अहो रावणाची अख्खी लंका सोन्याची होती. आणि देवापैकी म्हणलं तर कृष्ण. अहो कृष्णाची सगळी द्वारका सोन्याची होती. आता रावणाची जळाली आणि कृष्णाची बुडाली. रावण राक्षस असून वाचवू शकला नाही आणि कृष्ण देव असून वाचवू शकला नाही. मग मला सांगा, आपल्याकडं आहेच किती? थोडं बहुत काय सोनं, बंगला, गाडी आणि थोडं बहुत काय पैसे. आपण कसं वाचवू शकणार आहेत ह्या श्रीमंतीला? म्हणून श्रीमंती वाचवायच्या नादात माणुसकी विसरू नका, कारण ही नियतीचा फेर आहे. माणूस जन्माला आला की मरणारच आहे. मग कोण लवकर मरणार आहे, कोण उशिरा मरणार आहे, पण फिक्स मरणारच आहे. कारण कसं आहे, पहिलं जी तंत्र मंत्र विद्या होती ना, आता ती पण कुठं राहिली असं मला वाटत नाही. अहो ह्या आपली तर पृथ्वीवर लाईट आली ना, हे लाईट की सगळी विद्या फिद्या गायब झाली. पहिलं अंधारामुळं होती का काय काय माहिती. कारण तंत्र मंत्र विद्येनं देवाला प्रसन्न करून थोडं आयुष्य वाढत होतं, पण आता तेवढं बी नाही, लय झालं साठ सत्तर वर्ष. म्हणून हा ह्या प्रॉपर्टीत आनंदात हसून खेळून सगळे बरोबर राहून जा.